का आज शिव पार्वतीचा विवाह सोहळा आहे आणि आज आम्ही वराती म्हणून आलेलो आहोत इथे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. तर आम्ही इथे त्र्यंबकेश्वरला पोहोचलो आहोत. एक्झॅक्टली तीन वाजून पाच मिनिटं झाले आहेत. तर आता दर्शनासाठी जातो, इथे काय आहे ते बघतो, कसे दर्शन होतात तेही तुम्हाला सांगते.
मन
<laughs> कुठे कुठे फेकताय त्यांनी, मिळालं पाहिजे मग काय.
मग सगळीकडे सगळ्यांना मिळालं पाहिजे ना.
हा धनींनी फिशला पाव द्यायला घेतला.
हे बघा, ब्रह्मगिरी गिरी पर्वत शंकरजींनी तांडव करून जोडा फेकलं, त्याचं मंदिर आहे.
ओ
समोर गोदावरी स्टार्टिंग पॉईंट, एकशे आठ शिवलिंग, दुर्गा कृपा आणि माताचं मंदिर, चार स्पॉटवर.
अच्छा
आणि बारा ज्योतिर्लिंगपैकी दहावं ज्योतिर्लिंग.
अच्छा
एका शिवलिंगमध्ये तीन भावी, एक ब्रह्मा, विष्णू, महेश.
अच्छा
त्रिनेत्रमुळे गावाचं नाव नाव ठेवलं त्र्यंबकेश्वर.
अच्छा हा
ते स्वयंभू शिवलिंग आहे, जमिनीतून निघालेले आहे. बाजीराव पेशवे अहिल्याबाई होळकर यांनी मंदिर बनवलेलं आहे.
अच्छा, गोदावरी
हा हा
इथून गोदावरी उगम झालं, हा इथं आली,
इथून सुरुवात होते, उगम आहे. अच्छा
अच्छा
इथून मंदिरात आली, मंदिरातून नाशिक पंचवटी, नाशिकहून जे आंध्र प्रदेश गेली ना, ही मेन गोदावरी.
अच्छा, हा हा,
समोर डोंगर दिसतो ना, गोदावरी स्टार्टिंग तुम्हाला मगाशी दाखवलं ना.
हा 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 तिथून येते असं.
बरोबर.
अच्छा,
गोदावरीचा उगम स्थान आहे हा.
हो,
गोदावरीचा
इथून मग पुढे नाशिकला.
इथं बारा वर्षांनी कुंभमेळा होतो, तीर्थराज कुशवर्त कुंड. इथं अमृत.
परंतु आता एवढ्या मोठ्या कुंभमध्ये गर्दी होणार आहे, एवढ्या कुंडामध्ये कोण?
कुशावर्त कुंड आहे हे. हा हे बघा, नाव आहे कुशावर्त कुंड. आणि इथे आम्ही आता हातपाय धुवायला आलो आहोत. हा इथे आता जरा हातपाय धुतो म्हणजे मंदिरात दर्शनासाठी जाऊ शकतो. हा आहे इकडचा केदारेश्वर मंदिर, जो कुंडाच्या बाजूलाच आहे. तर तिथे आता आधी दर्शन करून घेतोय.
अपने नाम से महारचना होती है बाबा जी की। बड़े मंदिर में दर्शन नहीं हो पाता, यही दर्शन होगा। शिवरात्रि की महारचना बाबा के पाप तल सकते।
दर्शन झालं तुमचं आता. दर्शन झालं मंदिरातलं.
मंदिरातून आज पालखी निघते आहे आणि आम्ही पालखीच्या जोडीला चालतो आहोत. आरत्या हा, लोकांनी इथं रांगोळ्या काढायला घेतलेल्या आहेत, फुलांनी सजवायला घेतलेलं आहे, माझ्या अंगावरही टाकायला घेतलेली आहेत फुलं. हे बघा. काय बोलताय दादा, काय बोलताय?
मेन मंदिरातलं दर्शन झालं तुमचं.
हो ना, बघा मग दादा बोलतात ते की अगदी तुम्हाला दर्शन महादेवाने बाहेरच येऊन दिलेले आहेत, अगदी वेळेवर. अगदी
नशीब तुमचं एवढा झालं का तुम्ही टायमावर आले.
आम्ही टायमावर आलो, आमचे नशीब इतके चांगले आहेत की आम्हाला पालखी भेटली. हर हर महादेव. महादेव काय किती इच्छा माझी पूर्ण करतोय मला समजत नाहीये की मला पालखी सुद्धा भेटलेली. आता पालखी येते, त्यांची तयारी सगळं छान दिसते. बघा पालखी येते, आता आपण पालखीचे दर्शन घेऊ.
ही जी पालखी तुम्ही आता बघितलेली आहे ती मुख्य मंदिरातील मुकुट आहे देवाचं. हा, जे पालखी आज महाशिवरात्र निमित्त पूर्ण गावामधून निघते. आणि खरोखर सांगते मी इतकी खुश आहे की मला हळद कुंकू करता आलं, मला पाया पडता आलं. म्हणजे मी इतकं जवळून बघितलंय ना, मी खरोखर सांग खूप खूप म्हणजे इतकं सांगते ना, इतकं बरं वाटलंय ना, म्हणजे मला विश्वास होत नाहीये की खरोखर म्हणजे ते मुकुटाचे दर्शन होणंही नशीबवान.
नशीबवान आहे तू, नशीबवान. मंदिरात मंदिरात दर्शन घेण्यासारखंच हे आहे, तेवढंच महत्व आहे, कारण ते देवाचं मुकुट आहे जो मंदिरात असतो, सोन्याचं मुकुट असतं.
हम्म.
त्याची पालखी दर सोमवारी निघते, परंतु जी महाशिवरात्री असते त्यावेळेस प्रामुख्याने अख्ख्या गावातून फिरते आणि त्याचं महत्व वेगळंच असतं.
हा, आणि इथे ना आरती करत होते, मला आरती करायला भेटली यार, मी खूप खुश आहे.
तिथे राहणाऱ्या लोकांनी पण सपोर्ट केला थोडंसं.
हा, खूप चांगले आहेत. आणि जो व्यक्ती आम्हाला इथपर्यंत घेऊन आला तो तर बोलतो म्हणजे तुम्ही इतक्या वेळेवर आलेला आहात ना, तुम्ही भाग्यवान आहात.
भाग्यवान आहात तुम्ही,
बापरे, मी खरोखर काल विचार करत होते रात्री की काश मला ना म्हणजे देवाच्या जवळ जाता येईल का, मला असं शक्य तर कठीण आहे होणं, पण ते सुद्धा खरं झालं खरोखर.
हे भाग्यच आहे तुझं.
बापरे, खूप खूप खुश आहे मी. हा, चला, हर हर महादेव.
हर हर महादेव.
महादेव महादेव महादेव.
तीनच दर्शन.
मला एक गोष्ट दाखवते. इथं आता आम्ही रुचिरा म्हणून एक हॉटेल आहे तिथे आलो आहोत. अं, थोडंसं काहीतरी खातो, नाश्ता वगैरे करतो. आणि हे बघा इथे न्यूज बनवायचं काम चालू आहे. इथे झी न्यूज वाले आहेत, ते थोडीशी माहिती घेतात. ते आता जी बघितली ती महादेवची वरात होती, बारात होती ती, त्यामध्ये हनुमान हा जे
देवता होते आणि असुर सुद्धा होते,
हा जे वरातीमध्ये नाचत चाललेले होते.
नंदी सुद्धा होती, एक मोठी नंदी होती.
हा ना, हा एक मोठी नंदी पण होती ना, आणि गर्दी तर भरपूर होती. हे बघा त्र्यंबकेश्वर मंदिर शिव पार्वती विवाह सोहळा. का आज शिव पार्वतीचा विवाह सोहळा आहे आणि आज आम्ही वराती म्हणून आलेलो आहोत इथे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. यू हम्म.
दिले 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 दिले.
हे बघा भाऊंनी एक्स्ट्रा प्रसाद दिला आम्हाला, घ्या घ्या करतात ते. नसताना आम्हाला.
आमचा उपवास असताना राजगिरीचे लाडू दिलेत, पण ते फेवरेट पण आहेत आमचे.
हम्म.
Thank you so much.
<laughs> आहे काय टाइम झालेला आहे धनी? हम्म.
पाच एक्केचाळीस झालेले आहेत. आम्ही आता लाईनीमध्ये चाललो आहोत. अ, कोणी बोलतंय चार तास, पाच तास, इवन आठ तास थांबावं लागतं लाईनीमध्ये दर्शनासाठी. आता बघूया आम्हाला किती वेळ लागतोय. तर आता चाललोय, लाईन तशी तर फटाफट चालू आहे, बघूया किती वेळ लागतोय ते. चला, हर हर महादेव, परमेश्वर करो आणि पटकन दर्शन होऊ दे. आता बघूया. आम्हाला राजगिरीचा लाडू जो भेटलेला होता प्रसादामध्ये, तो लाडू आम्ही खात खात चाललेलो आहोत. हम्म. म्हणजे टेन्शन नाही आणि छान आहे ना लाडू, टेस्ट मस्त आहे, असं स्वीट आहे, छान आहे राजगिरीचा लाडू. हम्म. स्क्रीन वरती ऍक्च्युली असं दिसतंय की कशी पूजा चालू आहे तिथे. हा, हे मुख्य द्वार आहे, तिथे आम्ही पोहोचलो आहोत. आता किती वाजलेत धने?
हा मंदिराचा मुख्य द्वार आहे.
हम्म
एक तास झाला आम्ही पोहोचलो. पाच एक्केचाळीसला आम्ही लाईनीत एंट्री केलेली. आता सहा वाजून त्रेचाळीस मिनिटं झालेली आहेत.
फॉर्टी थ्री झालेले, अजून दर्शन व्हायचे बाकी आहे. तरी जवळ आलो आहोत, म्हणजे मंदिरात आलो आहोत आम्ही, दरवाजाजवळ आलेलो.
मंदिराच्या मुख्य दरवाजाजवळ.
गर्भगृहामध्ये आम्ही आलो आहोत. किती छान इथूनही दर्शन होत आहे. आरसा लावलेला आहे, पण तिथे जाऊनही दर्शन करायचं. खूप छान सजवलं, खूप छान वाटतंय.
काश्यप गोत्रोत्पन्नाः म्हणायचा मम आत्मना सुकृती प्राणमुक्त प्राणमुक्त पुण्यफल प्राप्त क्षेमस्थिती आयु आरोग्य ऐश्वर्य अभिविद्यार्थ पुत्र पौत्रादि धनधान्यादि
पुण्यफल, कुटुंबना, देवस्थिती, आयु, आरोग्य, आयुष्यपर्य, अभिविद्यार्थ, पुत्र पौत्रार्थी,
धनधान्य
संतती वृद्धी स्थिर कीर्ती लक्ष्मी लाभो शत्रु पराजयो शत्रु पराजय सदाविष्ट सिद्धये आधी व्याधी ज्वरा मृत्यू देवता प्रीत्यर्थ ब्राह्मण द्वारा अभिषेक ब्रह्मा विष्णू महेश देवता प्रीत्यर्थ अभिषेक पूजन करिष्ये.
संतती वृद्धी, कीर्ती, लक्ष्मी लाभ, शत्रू पराजय, सदा सिद्धे, आदी व्याधी, स्वरा, देवता, इत्यादी, ब्राह्मण द्वारा अभिषेक, ब्रह्मा, विष्णू, महेश, देवता, इत्यादि अभिषेक, पूजन करिष्ये.
कार्य सोडून गाणे तत्रादो श्री महागणाधिपतये नमः. हात जोडा, गणपतीची दोघांनी प्रार्थना करा. वक्रतुंडा बोलणारे पण आहे. अनेक कामना सिद्ध्यरस्तो त्र्यंबकेश्वर यात्रा सुप्रसन्न अनेक कामना सिद्ध्यरस्तो.
आम्ही त्र्यंबकेश्वरच्या मंदिराच्या आत आहोत. मागे मंदिर आहे हे बघा, आणि दर्शन आमचे झालेले आहेत, खूप छान झालेले आहे. इथे आम्ही अभिषेक सुद्धा केलेला आहे. आता इथे बसून थोडा वेळ आम्ही निघतो आहोत. की खरोखर खूप छान दर्शन झाले.
आजचा दिवस आमचे सगळे दर्शन छान झाले. एक
हर हर महादेव. म्हटलं ना आमचे दर्शन होणार, खरोखर सांगते. बरेच जण बोलले, न्यूज होती, लोक बोलली येऊ नका, सहा तास सात तास दर्शनाला लाईन आहे. बोललेलो की नाही ऍटलिस्ट तिथे जाऊन येऊया, दर्शन बघू.
बरं,
पण काय सांगू तुम्हाला, इतके छान दर्शन आजपर्यंत कधी झाले नाही. इव्हन आम्हाला ते मुकुट काय
तेरा मुकुट जो मंदिरात असतो त्याची पालखी सोहळा पाहायला मिळाला. त्यानंतर आम्हाला शिवजीची वरात पाहायला मिळाली आणि दर्शनही खूप छान झाले.
वरात,
त्यानंतर आम्ही अभिषेक सुद्धा केला मंदिरात बसून.
हो, आणि दर्शन आहे.
मंदिराच्या परिसरात बसून अभिषेक करून खूप छान मस्त वाटलंय.
आणि खरं सांगू तुम्हाला, आपण एक्झॅक्टली किती वाजता टायमिंग दाखवलेला होता?
आम्ही पाच एक्केचाळीस ला मंदिरात च्या लाईनीमध्ये प्रवेश केला आणि साधारण दोन तास लागले आम्हाला लाईनीत. त्यानंतर आम्ही दर्शन घेतल्यानंतर अर्धा तास मंदिरात पण बसलो.
म्हणजे मी इतकी खुश आहे ना की बारा ज्योतिर्लिंग पैकी एक ज्योतिर्लिंग आहे आणि त्याचं दर्शन आज महाशिवरात्रीच्या दिवशी इथे झालेलं आहे. मी खूप खुश आहे.
या सगळ्यांच्या श्रद्धेनं आशीर्वादानं कमळाच्या पाकळीप्रमाणे उमलत जावा आणि अभिजात नृत्य शैलीचा आस्वाद आपल्याला सगळ्यांना घेता यावा याच्यासाठी सादर करूयात शिव आणि शक्तीचे हे त्रिपुंड, अर्थात शिवशक्तीची ही आराधना शिवार्पण मत्सु.
धनी आता नाश्ता घेऊन आलेत. काय आणलंय
आलू चना चाट आहे. त्र्यंबकेश्वरचं काय आहे आता बघूया. आता त्यांनी सांगितलं मस्त आहे, एकदा खाऊन बघा म्हणता.
बघूया. हम्म मस्त.
बघूया कसं आहे, टेस्ट करून बघूया,
आम्ही कुठेही गेलो ना की तिकडची जी स्पेशलिटी असते ना आम्ही ती बिंदास खातो, ट्राय करतो.
ट्राय करतो.
हम्म करा, आजच बोला. ठीक आहे.
खट्टा मिठा टेस्ट आहे, थोडं भेळसारखाच प्रकार आहे.
हम्म तिखट टाकायची ना चटणी आहे ना?
आहे तिकडे
ठीक आहे. आपण कुठेही फिरायला गेलो ना की तिकडच्या लोकल वस्तू खाल्ल्या पाहिजेत ना.
बरोबर
हा, का तर तिकडच्या लोकांना पण थोडासा बिझनेस मिळतो आणि आपल्यालाही नवीन टेस्ट समजते.
बरोबर. तिथे काय चांगली वस्तू मिळते ते आपल्याला माहिती नसतं, पण टेस्ट केल्याशिवाय समजणार नाही.
हम्म समजणार नाही. हा, तर आम्ही तर खातो बाबा, आम्हाला आवडतं हे सगळे चटपटीत गोष्टी आम्ही आवडीने खातो. हम्म.
एका टायमाला जेवायला नसला चालेल प्रीतीला, पण तिला काहीतरी चटपटा स्नॅक्स पाहिजे तिला.
हम्म. हा, कारण की तसंही व्हेजच खायचंय, तर हे तर बेटर ऑप्शन आहे. मी भारीतल्या भारी हॉटेलमध्येही खाते आणि असं स्ट्रीट फूडही आवडीने खाते. हम्म. रस्ता बघा कसा सुनसान आहे अगदी, एकदम काळोख आणि गाड्या अगदी नाही, आमचीच गाडी दिसते.
आमचीच गाडी दिसते.
बोला.
जो त्र्यंबकेश्वरवरनं घोटीला जाणार मधला रस्ता आहे ना, त्या रस्त्याने आम्ही घरी चाललोय. त्या रस्त्यामध्ये दोन एक घाटं लागतात आणि एकही गाडी दिसत नाही रस्त्याला. एकदम सुनसान रस्ता आहे,
आता तरी जराशे तरी हलके हलके लाईट्स कुठं दिसायला लागले, नाही तर अगोदर ते एवढा डेंजर रस्ता होता की आम्ही म्हटलं कधी चुकीच्या रस्त्यावर तर नाही आलोय.
खूपच काळोख आहे.
खूपच काळोख. सो आता आम्ही घरी आलो आहोत. ट्वेल्व थर्टी झालेले आहेत आणि खरोखर महाशिवरात्र निमित्त आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलो आणि खूप खूप छान दर्शन झाले आमचे आणि आमच्या जोडीला तुमचेही. हं. तर हा ब्लॉग मी आता इथेच संपवते. हर हर महादेव. हं.